ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर मालिकेमध्ये आता सायलीचा अपमान करणाऱ्या मानसीला तिची खरी लायकी दाखवत अर्जुन सायलीचा तिच्या गुणांचा सन्मान करणार असतो. तर सायलीचा सुद्धा समज असा झालेला असतो की नक्कीच आपण मानसीपेक्षा खूप कमी आहोत आणि त्याचमुळे अर्जुन सरांना मानसी खूपच आवडते आणि सायलीला अर्जुनची त्याला गमावण्याची भीती वाटत असते. तर आता मानसी जेव्हा सुभेदारांच्या घरी आलेली असते त्याचवेळी तिच्या हातून खूप मोठी चूक घडणार असते, ती म्हणजे सरळ सरळ मानसी आता रा अर्जुन समोर सायलीचा अपमान करणार असते व हीच गोष्ट आता अर्जुनला सहन होत नाही. तर अर्जुन आता सायली त्याच्यासाठी किती महत्त्वाचे आहे आणि सायली त्याची प्रायोरिटी असल्याचं सांगत मानसीला सडेतोड उत्तर देऊन तिचं तोंड बंद करणार असतो. तर या सगळ्यांमध्ये सायली तिला हे तरी समजलेलं असतं की नक्कीच अर्जुन सर आपल्यावरती खूप प्रेम करतात. आणि तर अर्जुन आता मानसीला हे सांगतो की सायली त्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि एवढंच नसून सायली सुभेदारांची सून आणि अर्जुनची बायको आहे. हे सतत बोलून आता मानसीला तिचीच लायकी अर्जुन दाखवत असतो. तर अर्जुन मानसीला तोंडावरच म्हणतो की मैत्रीण आहे, मैत्रिणीसारखी राहा, माझ्या आणि माझ्या बायकोच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याची तुला गरज नाही. तर आता असं काय घडणार आहे सुभेदारांच्या घरामध्ये की मानसीच्या तोंडून असे कोणते बोल बाहेर पडणार आहेत की ज्यामुळे सायली दुखावणार आहे व सायली दुखावल्यामुळे अर्जुन इतका का चिडणार आहे की इतके वर्ष जपलेली ती मैत्री सोडून अर्जुन आता सायलीची बाजू घेऊन मानसीला सुनवत सायलीला तिचा मान मिळवून देणार आहे. तर हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये जेव्हापासून मानसी अर्जुनच्या आयुष्यात परत आलेली असते त्याचवेळी सायलीचं मन खूपच दुखावलेलं असतं, कारण अर्जुन मानसी आल्यापासून जराही सायलीकडे अजिबातच लक्ष देत नसतं आणि हीच गोष्ट आता सायलीला त्रास द्यायला लागलेली असते आणि त्यातून सायलीला अर्जुनला गमावण्याचीही भीती वाटायला लागलेली असते. तर त्यानंतर मानसी आणि अर्जुनचं बोलणं सायलीने ऐकलेलं असतं आणि मानसीने आता कॉलेजमधल्या सर्व काही आठवणी काढून सायलीला सांग अर्जुनला सांगितलेलं असतं की त्यावेळी तरी तुला माझ्यासारख्या हॉट आणि मॉडर्न राहणाऱ्या मुली खूप आवडायच्या ना, मग आता ही इतकी साधी आणि सिंपल बायको तू कशी काय केलीस? तेव्हा अर्जुन तिला शांत तरी बसायला सांगतो, परंतु ही गोष्ट सायलीच्या मनाला लागलेली असते आणि सायलीला वाटायला लागतं की खरंच की काय अर्जुन सरांना अशाच मुली आवडत असतील तर, आणि कदाचित कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर अर्जुन सर मला जराही भाव देणार नाहीत, माझ्याकडे लक्षच देणार नाहीत. त्यामुळे सायलीच्या मनामध्ये एक गोष्ट येते आणि सायली आता मॉडर्न ड्रेस घालते आणि तेव्हा अर्जुन सायलीकडे आलेला असतो. तर त्यानंतर सायली जेव्हा अर्जुनच्या समोर येते त्याचवेळी अर्जुन सायलीला पाहून हसायला लागतो, कारण सायलीने हाय हिल्स सँडल घातलेले असतात व मॉडर्न ड्रेस घालून खूप छानपैकी तयारसुद्धा झालेली असते. परंतु त्या हाय हिल्स सँडलमुळं सायलीला चालताच येत नसतं आणि ते सर्व काही पाहून अर्जुनला हसूच आवरत नाही. तेव्हा अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येते की नक्कीच मिसेस सायली दुखावले आहेत. तर सायलीच्या डोळ्यातून येणारे अश्रू पुसत अर्जुन सायलीला म्हणतो की हे बघा मिसेस सायली, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जसे आहात साध्या सिंपल सरळ तशाच मला खूप आवडता. तुम्हाला असं मॉडर्न राहणं, असा पेहराव करणं त्याची काहीच गरज नाही, कारण तुम्ही मनापासून चांगले आहात. तर अर्जुन सायलीची समजूत काढतो आणि त्याला म्हणायला लागतो की मिसेस सायली, तुम्ही जसे आहात ना तुमच्या अगदी ह्याच स्वभावाच्या प्रेमात कोणीही पडू शकतं. इतक्यात अर्जुनला फोन आलेला असतो. तर सायली पुढचे वाक्य बोलणार तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो, कारण सायली म्हणलेली असते की तुम्ही पण, म्हणजे सायलीला खरं तर हे म्हणायचं असतं की तुम्ही पण माझ्या प्रेमात पडाल का किंवा पडला आहात का. तर अर्जुनला ही गोष्ट तरी समजलेली असते, परंतु अर्जुन तिथे सायलीला त्याला काहीच समजलं नसल्याचं दाखवतो आणि तिथून जातो. तर त्यानंतर आता दुसऱ्याच दिवशी केस संदर्भात बोलण्यासाठी मानसी परत सुभेदारांच्या घरी आलेली असते. तर आता सायली अर्जुन आणि मानसीसाठी कॉफी घेऊन गेलेली असते. तेव्हा अर्जुन सायलीला थांबायला सांगतो आणि मनूला म्हणतो की तुला माहिती आहे का मनू, अगं मी तुला अजूनही माझी लव्ह स्टोरी तर सांगितलेलीच नाही आहे की मी सायलीच्या प्रेमात कसा पडलो आणि त्यानंतर आमचं लग्न कसं झालं ते. तर तिथे मनू आता खूपच एक्सायटेड असते अर्जुन आणि सायलीची लव्ह स्टोरी ऐकण्यासाठी. तर अर्जुन सांगायला लागतो की ऑफिसमध्ये सायली मला असिस्ट करायची आणि तेव्हाच मी तिच्या प्रेमात पडलो होतो आणि त्यानंतर आम्ही घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं आहे. म्हणजे खरं तर पूर्णाजीचा हट्ट होता की तिला माझं लग्न तन्वीसोबत लावून द्यायचं होतं, परंतु सायली सारखी बायको म्हटल्यानंतर कोण नाही कसं म्हणणार असं अर्जुन मुद्दाम सायलीकडे पाहत मनूला बोलायला लागलेला असतो. तर मनू म्हणते अच्छा तुमची लव्ह स्टोरी अशी आहे तर, नाहीतर मला असं वाटत होतं की कॉलेजमध्ये तर तू एवढा हँडसम होता, त्यानंतर तुला मॉडर्न मुली आवडायच्या, मग अशा साध्या मुलीच्या प्रेमात तू कसं काय पडलास, हाच खूप मोठा प्रश्न होता मला. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो सायली तू इथे बस, काय आहे ना की मला कामामध्ये तुझी थोडीफार मदतच होईल. तेव्हा तिथे मनू म्हणायला लागते की अरे अर्जुन, सायलीला कामं असतील ना, आणि आपल्या दोघालाही कॉलेजमधल्या खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत का, आता आपण इतक्या वर्षानंतर भेटलो आहेत म्हटल्यानंतर थोड्याफार आपल्या गप्पा टप्पा तर होतीलच ना. तेव्हा सायली इथे नाही थांबली तरी चालेल. तेव्हा मनूचा सूर बदललेला पाहून अर्जुन त्यालाही खूप वाईट वाटलेलं असतं, कारण त्याने सायलीचा पडलेला चेहरा पाहिलेला असतो. तर सायली म्हणते हे बघा मी तुम्हाला अजिबात मध्ये डिस्टर्ब नाही करणार आणि यांना किंवा तुम्हाला जी हवी असेल ती मदत मी करायला तयार आहे.
आणि असंही माझी सर्व कामं तरी झालेलीच आहेत, तेव्हा मी तुमची मदत करू शकते. तेव्हा मनू म्हणते, नको ग सायली, राहू देत, मी आणि अर्जुन काय ते बघून घेऊ. तर आता सायलीला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि कल्पना आणि प्रतापने ते सर्व काही पाहिलेलं असतं. तेव्हा अर्जुन सुद्धा खूप मनाने खूपच हळवा झालेला असतो, कारण एकीकडे अर्जुनची मैत्रीण असते तर दुसरीकडे ज्या मुलीवरती अर्जुन प्रेम करत असतो ती सायली असते. तर मनूला आल्या आल्या कुठे काय बोलावं आणि तिचा अपमान कसा करावा म्हणून अर्जुन तिथे शांतच राहतो. तर त्यानंतर आता मनू गेल्यानंतर संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर अर्जुनला कल्पना आणि प्रताप थांबायला सांगतात. तर अर्जुन विचारतो की काय झालं आहे डॅड, तुम्ही मला का थांबवताय? तेव्हा कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, आज मानसी जे काही सायलीशी वागले आहे ते आम्हाला अजिबातच आवडलेलं नाहीये. म्हणजे सायली कितीही साधी असली तरी सुद्धा ती सुभेदारांची सून आणि तुझी बायको आहे आणि सायलीची हुशारी आतापर्यंत आपण पाहिलेलीच आहे ना. मनूचा जो सूर बदल होता सायलीच्या बाबतीत तो मला जरासा खटकलाच आहे. तेव्हा प्रताप सुद्धा म्हणतो की हो अर्जुन, मनू सायलीला जे काही बोलली ना ते मला सुद्धा नाही आवडलं. कदाचित एक वेळ मी तिची बाजू घेतली असते, परंतु सायली सुभेदारांची सून आणि तुझी पत्नी आहे आणि कितीही काही जरी झालं तरी तुला कायम तुझ्या बायकोची म्हणजेच सायलीची साथ द्यायला हवी आहे. तर कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, आम्ही मनूला असं डायरेक्ट जाऊन नाही बोलू शकत, परंतु तू जर तिची समजूत काढली तर ते साहजिक ठरेल आणि यापुढे हे बघ की मनूच्या तोंडून सायलीचा अपमान नाही होणार. बिचारी सायली सकाळपासून खूपच अस्वस्थ आहे, तिला खरंच खूप वाईट वाटलं असणार आहे. आता तिची समजूत तू काढायला पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम डॅड तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, मनूचीही समजूत काढतो आणि मी सायलीलाही समजावतो. तर त्यानंतर मनू परत एकदा सुभेदारांच्या घरी आलेली असते. तेव्हा अर्जुन मुद्दाम सायलीला म्हणतो की हे बघ बायको, तुझ्या हातात जी काही कामे असतील ते सर्व बाजूला ठेव आणि ते माझी मदत करण्यासाठी ये बरं. तेव्हा मनू म्हणते की अर्जुन, आपण दोघे करणार आहोत ना केस हँडल, मग सायली कशाला? तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं सायली आहे ना म्हणून मी आहे, म्हणजे आत्तापर्यंत माझ्या खूप साऱ्या केसेसमध्ये मला सायलीची खूप मोठी साथ मिळाली आहे, तिने आतापर्यंत माझ्यासाठी खरंच खूप काही केलं आहे. असं म्हणत अर्जुन आता चक्क सायलीला जवळ घेतो आणि खांद्यावरती हात टाकत मनूला सायलीविषयी खूप काही सांगत असतो आणि ते सर्व काही पाहून सायली खूपच खुश झालेली असते. तर अर्जुन मनूला म्हणतो की सायलीसारखी बायको मला भेटली आहे ना ते माझं खूप मोठं नशीब आहे. कारण अर्जुन आता सुभेदारांच्या घरात घडलेले सर्व काही घटना एक एक करत मनूला सांगायला लागतो. तो म्हणतो की अश्विन सुद्धा त्याची प्रेमामध्ये फसवणूक झाली होती, परंतु त्यावेळी सुद्धा सायलीने तिची त्याची साथ दिली, वेळेवरती त्याला समजावलं. त्यानंतर स्वतःचा जीव धोक्यात घालून पुरावे मिळवून माझ्या डॅडला सोडवण्यात खूप मोठी मदत सायलीची झाली आहे.
तुला माहिती आहे का म्हणू, जेव्हा सायली माझ्यासोबत लग्न करून या घरात आली होती ना, तेव्हा घरात फक्त मॉमनेच तिला स्वीकारलं होतं. परंतु आत्तापर्यंत सायलीने या घरासाठी, माझ्या कुटुंबातली प्रत्येक माणसासाठी आतापर्यंत इतकं काही केलं आहे ना की तिने सर्वांचा विश्वास जिंकला आहे, सर्वांची मनं जिंकली आहेत. आणि मी तर म्हणतो की माझी बायको जगातली सर्वात बेस्ट बायको आहे. अर्जुनच्या तोंडून पडलेल्या त्या वाक्याने आणि सायलीचं होत असलेलं कौतुक पाहून सायली तिचा आनंद तर गगनात मावेनासाच झालेला असतो, कारण चक्क अर्जुन आता मनूसमोर तिचं कौतुक करत असतो. तर आता मानसी डायरेक्ट अर्जुनला म्हणते की हे बघा अर्जुन, बायकोचं कौतुक आता पुरे झालं. काय आहे ना, मी अमेरिकेतून माझ्या प्रॉपर्टीच्या संदर्भात जेवढे काही केस आहेत त्या संदर्भात मी तुला बोलण्यासाठी आले आहे आणि स्वतःहून मी ही केस तुझ्या हाती सोपवली आहे, कारण तू माझा मित्र आहेस. आता तू बायकोचं कौतुक आहे ते पुरे कर, आपण काम करूयात का? तेव्हा अर्जुनला जरासा धक्काच बसतो, कारण मानसीला सायलीविषयी काहीच वाटत नसतं हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. त्याचवेळी अर्जुन खूप चिडतो. तर मनू आता अर्जुनला म्हणते की काय आहे ना अर्जुन, मला कॉलेजमध्ये तुझ्या असणारे प्रत्येक चॉईस, तुझ्या प्रत्येक सवयी, तुला आवडणारी प्रत्येक गोष्ट मला माहिती होती, परंतु मीच चकित झाले आहे ते हे पाहून की तू सायलीच्या प्रेमात कसं काय पडू शकतो. तेव्हा आता अर्जुन चिडतो आणि म्हणायला लागतो, हे हे बघ, मी माझ्या अस बायकोचा तू केलेला अपमान अजिबात सहन नाही करणार. मान्य आहे की तू माझी फ्रेंड आहे, परंतु तू सुभेदारांच्या घरात येऊन, माझ्याच घरात येऊन माझ्या बायकोचा असा अपमान नाही करू शकत. तू इथे केस संदर्भात डिस्कस करण्यासाठी आले आहे ना, मग आपण ते काम करूया. परंतु इथून पुढे जर तू सायलीला काही वाईट बोलली किंवा तिचा अपमान केला तर मी हे सहन नाही करणार. आणि माणसं कधीही केव्हाही बदलू शकतात म्हण्या, तसाच मी पण बदललो. सायली माझ्या आयुष्यात आल्यापासून मी खरंच खूप बदललो आहे. हवा तर तू मॉम डॅड पूर्णाजीला सुद्धा विचारू शकतेस. प्रेम, लग्न या गोष्टीवरती माझा विश्वास नव्हता आणि ती गोष्ट मला करायचीही नव्हती, परंतु सायली माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या मनात असणाऱ्या या भावना कधी बदलल्या माझं मलासुद्धा समजलं नाही. हे बघ, मला मान्य आहे की तुला हे सर्व काही पाहून जरा तू गोंधळली आहेस, परंतु मी खरंच खूप बदललो आहे आणि हा बदल माझ्या बायकोने माझ्यामध्ये घडवून आणला आहे. तर आता अर्जुन सायलीचं जे काही कौतुक करत असतो ते पाहून आता सायलीच्या मनातील सर्व काही गैरसमज दूर झालेले असतात आणि अर्जुनला गमावण्याची जी भीती सायलीला वाटत असते ती सुद्धा अखेर आता दूर झालेली असते. तर आता अर्जुनने मनूला सडेतोड उत्तर देत सायलीला तिचा मान मिळवून दिलेला असतो आणि हे फक्त आणि फक्त घडलेलं असतं कल्पना आणि प्रतापच्या मुळे, कारण वेळेवरती त्यांनी अर्जुनचे डोळे उघडवलेले असतात. तर आता सायलीला एक गोष्ट तरी कळलेली असते की नक्कीच अर्जुन सर सुद्धा तिच्या प्रेमामध्ये पडले आहेत. तर अर्जुन आणि सायली एकमेकांना प्रेमाची कबुली कशी आणि कधी देणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार.